गव्हाच्या चिकापासून पांढरी शुभ्र आणि दुप्पट फुलणारी गव्हाची कुरडई कशी बनवायची हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. पारंपारिक पद्धतीने आपण ही गव्हाची कुरडई बनवून घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला लोकवन गहू तीन ते चार दिवस अशा प्रकारे पाण्यात भिजत ठेवायचा आहे. चार दिवस रोज सकाळी गव्हाचं पाणी चेंज करून गव्हाला एका पाण्याने स्वच्छ धुवून पुन्हा त्यामध्ये नवीन पाणी ॲड करून त्याला पुन्हा तसंच पाण्यात भिजत ठेवायचे आहे. चार दिवसानंतर पाचव्या दिवशी गव्हातलं सगळं पाणी काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू घालून जाडसर गहू दळून घ्यायचे. गव्हाचे चार तुकडे होतील, गहू फुटेल इथपर्यंतच आपल्याला हे गव्हाचं दळण दळून घ्यायचं आहे. जास्त बारीक मिश्रण नाही करायचं. दळलेले गहू आपल्याला भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यात टाकून घ्यायचे. त्यानंतर सगळा गव्हाचा चोथा असा हाताने निपवून एका भांड्यात काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या दळलेल्या गहूला गाळणीवर असं टाकून हाताने त्यातलं सगळं पाणी खाली भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि वरचा जो असा चोथा निघेल गव्हाचा तो एका भांड्यात काढून घ्या. गाळणीने गाळल्यानंतर जो चीक खाली निघाला आहे तो देखील पुन्हा एकदा असा कपड्याच्या साहाय्याने व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. असं केल्याने गव्हाचा जो काही कण असेल तो पूर्णपणे निघून जाईल आणि पांढरा शुभ्र चीक तयार होईल. गाळून निघालेल्या चीकला पुन्हा एकदा चोवीस तास तसंच ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी चीक हा खालच्या साईडला बसून जाईल आणि वरच्या साईडला पाणी जमा होईल. तेव्हा वरचं वरचं पाणी काढून खालचा चीक तळाशी राहू द्यायचा आहे. खालचा पांढरा शुभ्र चीक हा भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. जेवढा भांड्यामध्ये चीक भरेल तेवढंच पाणी आपल्याला तापायला ठेवायचं आहे. जेवढा चीक तेवढंच पाणी असं हे कुरडई बनवण्याचं प्रमाण असतं. मोठ्या भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवायचं आहे. पाणी उकळलं की त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ही प्रोसेस करायला आपल्याला दोन जण लागतात, म्हणून एकाने चाटूच्या साहाय्याने हलवत जायचं आहे आणि एकाने दुसऱ्या साईडने जो आपण गव्हाचा चीक काढून घेतला आहे तो हळूहळू करत थोडा थोडा या भांड्यामध्ये टाकायचा आहे. चीक टाकतानाच कंटिन्यू चाटू किंवा लाटणं तुमच्याकडे जे असेल त्याच्या साहाय्याने असं कंटिन्यू हे मिक्स करत राहायचं आहे. कुठल्याही प्रकारची गाठी होता कामा नये, त्यासाठी तुमचा हा हात कंटिन्यू हलत असला पाहिजे, नाहीतर गाठी होतात. यामध्ये थोडी मेहनत लागते व हात देखील दुखतात, बट जोपर्यंत हा चीक अशा प्रकारे छानपैकी घट्ट होत नाही तोपर्यंत आणि याच्यातल्या गाठी पूर्णपणे मोडत नाही तोपर्यंत याला असं कंटिन्यू मिक्स करत राहायचं. थोडं दहा ते पंधरा मिनटं या पूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला लागतात. त्यानंतर भांड्याचं सगळा काही चीक जो असेल तो चमच्याने काढून घ्यायचा आणि त्याच्यावर ओला कपडा टाकून पुन्हा एकदा दहा एक मिनटं या पिठाला शिजू द्यायचं आहे. पिठाचा छोटासा गोळा हातावर घेऊन बघायचा, जर तो हाताला चिटकत नसेल म्हणजेच आपला पीठ हे व्यवस्थितपणे शिजलं आहे. गरम गरमच हे पिठाच्या आपल्याला कुरडया टाकून घ्यायच्या आहे. त्यासाठी हा गव्हाच्या कुरडईचा साचा असतो. अशा साच्यामध्ये गरम गरम पीठ भरून घ्यायचं, वरून थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि असं प्रेस करत आपल्याला दोन पोळच्या आपल्या कुरडया बनवून घ्यायच्या आहे.
आणि अशा रीतीने तुम्ही बघू शकतात किती छान पांढऱ्या शुभ्र अशा कुरडया इथे तयार होत आहे. तुम्हाला कलरची कुरडई हवी असेल तर ह्याच कुरडईच्या चीकमध्ये तुम्ही कुठलाही जो कलर हवा आहे तो मिक्स करायचा आणि अशा प्रकारे कलरची कुरडई देखील तुम्ही बनवू शकता. आता या कुरडयांना दोन ते तीन दिवस कडक उन्हामध्ये व्यवस्थितपणे सुकू द्यायचे आहे. कुरडई अशा प्रकारे उन्हामध्ये सुकून झाल्यानंतर तिला बंद डब्यामध्ये अशी ठेवून द्यायची. वर्ष ते दोन वर्ष ती आरामात टिकते. कुरडई तळताना तिला मधल्या साईडला थोडंसं असं चमच्याने प्रेस करायचं म्हणजे ती छान प्रकारे फुलून येते. तुम्ही बघू शकता दुप्पट अशी कुरडई फुलून आणि तळून तयार होते. गव्हाची कुरडई खायला खूपच भारी आणि टेस्टी लागते, फक्त तिला बनवण्याची खूप सारी मेहनत असते. तर नक्की बनवून बघा ही गव्हाची कुरडई आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच रेसिपीसाठी सबस्क्राईब करा.